रोजच्या वापरातल्या गव्हाच्या पिठापासून आणि घरातल्या जुन्या तव्यामध्ये आज आपण नाश्त्याचा एक खूप जास्त पौष्टिक आणि अगदी घरगुती साहित्यात मस्त पौष्टिक प्रकार बघणार आहोत. तो बिना दही बिना सोडा तयार केलेला आहे, म्हणजे अगदी सगळ्यांना चालू शकतं. सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या डब्यासाठी, प्रवासासाठी तुम्ही हे नेऊ शकता. तुमच्यापैकीच बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं की लोखंडी जुन्या तव्यामध्ये, भिड्याच्या तव्यामध्ये ना असे डोसे धिरडे वगैरे नीट होत नाही, ते चिटकून बसतात. आता जुने जरी असतील तर हे तयार कसं करायचं, कसं केल्यावर हे व्यवस्थित होतं, हे सगळं इत्यंभूत माहितीपूर्ण रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आजचा हा पौष्टिक गव्हाच्या पिठापासून नाश्ता बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा मेजरिंग कपने 1 कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 150 ग्राम प्रमाणात न चाळता घेतलेलं गव्हाचे पीठ आहे. न चाळून घेतल्यामुळे यामध्ये खूप जास्त प्रमाणात कोंडा असतो आणि कोंड्यामध्ये खूप जास्त प्रमाणात फायबर्स असतात, जे आपल्या आरोग्यासाठी नेहमीच गरजेचे असतात. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चाळून घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. सारख्याच कपने बरोबर पाव कप किंवा चमचाने मोजाल तर साधारणतः एक 4 चमचे आपण इथे रवा घेतलेला आहे. रवा तुम्हाला चालत नसेल तर डाळीचं पीठ किंवा बेसन पीठ तुम्ही इथे वापरू शकता. पदार्थ आतून छान हलका आणि मस्त मौसूद होण्यासाठी 2 चमचे तेल घेतलेलं आहे, चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आता ज्या कपने पीठ मोजून घेतलंय ना, अगदी त्याच कपने बरोबर 1 कप आपण इथे साधं पाणी घेतलेलं आहे. तुमच्याकडे मेजरिंग कप नसतील तर घरातल्या वाटीच्या प्रमाणाने घेतलेली सगळी जिन्नस मोजून घेणं गरजेचं आहे. छान एकजीव करून घेतलेला आहे. आता असं हे थोडंसं घट्ट वाटतंय म्हणून पुन्हा सारख्याच कपने बरोबर अर्धा कप आपण इथे पुन्हा पाणी घेतलेलं आहे. पाणी कसं लागेल तसं थोडं थोडंच वापरायचं आहे. आता तुम्हाला जर अंदाज असेल तर तुम्ही तुमच्या अंदाजाने सुद्धा हे पीठ तयार करू शकता. ज्यांना कोणाला अंदाज नाही, तुम्ही बॅचलर असाल किंवा पहिल्यांदा बनवत असाल तर त्यांच्यासाठी असं कपाच्या प्रमाणाने तुम्ही घेऊ शकता. 1 कप गव्हाचं पीठ, पाव कप रवा, त्यासाठी बरोबर 1.5 कप आपण इथे साधं पाणी वापरून असं हे सरसरीत पीठ छान भिजवून घेतलेलं आहे. इथे आपण 1 कप भर गव्हाचं पीठ वापरलं. याऐवजी तुम्ही मल्टीग्रेन आटा जो चपातीसाठी दाखवलेला होता तो वापरला तरी सुद्धा चालू शकेल. तो कसा बनवायचा त्याची सुद्धा लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. असं हे पीठ छान आपलं संपूर्ण तयार झालं की यामध्ये अर्धा चमचा साधं जिरं घेतलेलं आहे. एक हिरवी मिरची अगदी बारीक बारीक चिरून घेतलेली आहे. हिरवी मिरची आवडीनुसार कमी अधिक करू शकता. पदार्थ आणखीन छान पौष्टिक होण्यासाठी इथे आपण काही भाज्या चिरून किंवा किसून वापरलेला आहे. 4 चमचे किसलेला कोबी घेतलेला आहे. 4 चमचे आपण इथे बारीक चिरलेला गाजर घेतलेला आहे. अगदीच मध्यम आकाराचा कांदा चिरून घेतलेला आहे. मध्यम आकाराचा टोमॅटो चिरून घेतलेला आहे. इथे आपण थोडीशी ढोबळी मिरची सुद्धा घेतलेली आहे. या सगळ्या भाज्या तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता किंवा भाज्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही आणखीन काही यामध्ये ॲड करू शकता. लहान मुलं जर भाज्या खात नसतील तर या पद्धतीने तुम्हाला हे मुलांच्या डब्यासाठी देता येईल. आणि मोजाल तर साधारणतः अर्धा कप मिक्स चिरून आणि किसून आपण इथे भाज्या घेतलेल्या आहे. अर्धा चमचा किसून आलं घेतलेलं आहे. अगदी मस्त छान चव येते. लसूण इथे आपण वापरायचं नाही, फक्त किसलेलं आलं वापरायचं आहे. आता ही सगळी जिन्नस या पिठामध्ये छान एकजीव करून घेणार आहोत.
आता बऱ्याचदा काय होतं, मुलांना पोळी भाजी वगैरे खाऊन कंटाळा येतो. मग हा अगदी झटपट होणारा मात्र खूप जास्त पौष्टिक मुलांच्या डब्यासाठी पदार्थ तुम्ही नक्की करून द्या. मुलांना थोडंसं वेगळंसुद्धा होईल आणि हे सगळे पौष्टिक जिन्नस आपसूक त्यांच्या पोटात जातील. अगदी लहान किंवा मोठी पालेभाज्या किंवा फळभाज्या खात नसतील ना, तावडीनुसार चिरून किंवा किसून तुम्ही यामध्ये घालू शकता, म्हणजे आपसूक सगळी जिन्नस त्यांच्या पोटात जातील. असं हे पीठ आपण छान एकजीव करून घेतलेलं आहे. पीठ बघू शकता, खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त पातळ नाही. फक्त पिठामध्ये आपण सोडा घालणार नाही आहोत, तर त्यासाठी काय करायचं आहे, एक 2 ते 3 मिनिटं चांगलं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ हलकं होतं आणि तुमचे हे पदार्थ अगदीच मऊसूत तयार होतात. पीठ भिजत वगैरे ठेवण्याची अजिबात गरज नाही, पटकन आपण बनवायला घेणार आहोत. आता घरातला हा लोखंडी तवा गरम करून घेतलेला आहे. लोखंडी तवा हा आमचा खूप जुना तवा आहे, यामध्ये भाकरी खूप छान होतात म्हणून हा अजिबात आम्ही टाकून वगैरे दिलेला नाही. यामध्ये आम्ही रेग्युलर भाकरी करत असतो. आता घरातला असा हा लोखंडी असेल किंवा भिड्याचं कोणतंही भांडं असेल ना, त्यामध्ये चांगला डोसा छान क्रिस्पी होण्यासाठी किंवा असे हे धिरड्यांसारखे पोळ्यांसारखे प्रकार मस्त होण्यासाठी काय करायचं आहे, सुरुवातीला तवा जेव्हा गरम करण्यापूर्वी थोडंसं त्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि मोठ्या आचेवर चांगला धूर येईपर्यंत आपण याला गरम करून घेतलेला आहे. सुरुवातीला तेल लावून असं हे मोठ्या आचेवर धूर येईपर्यंत जेव्हा आपण तवा गरम करतो ना, त्या तव्यावर असे हे पिठाचे प्रकार किंवा इन्स्टंट प्रकार ना अगदी छान होतात. गरम केल्यानंतर तेल लावायचं नाही, तर गरम करण्यापूर्वी चमचाभर तेल आपण तव्याला लावून ठेवलेलं होतं. धूर यायला सुरुवात झाली की उलथानाने फक्त तेल तव्यावर पसरून घ्यायचं आहे आणि पुन्हा छान कडकडीत गरम करायचं आहे. आणि कोणतेही डोसा किंवा धिरड्यांसारखे प्रकार असे तुम्ही पसरून घालता ना, त्या स्टेजला गॅस अगदी तुम्हाला मंद करायचा आहे. आणि असं हे एक 2 ते 3 पळ्या पीठ घातलेलं आहे, हलकंसं पसरून घेतलेलं आहे. तुम्हाला जितकं पातळ जाड लागत असेल त्यानुसार छान पसरून घ्यायचं आहे. झाकण लावून एक 2 ते 3 मिनिटं मध्यम आचेवर आपण याला एका बाजूने भाजून घेतलेलं आहे. झाकून असं भाजून घेतलं की त्यातला कच्चेपणा कमी होतो आणि पदार्थ भाजायला कमी वेळ लागतो. बघू शकता मस्त एकदम कुरकुरीत झालेला आहे. जर आवडत असेल तर थोडंसं तेल किंवा साजूक तूप यावर तुम्ही लावून घेऊ शकता, म्हणजे आणखीन हे छान कुरकुरीत होईल. तर बघू शकता अजिबात लोखंडी जुना घरातला तवा आहे, यावर अजिबात हे पीठ चिटकून बसलं नाही. इतकंच लक्षात ठेवायचे, भिडं असेल किंवा लोखंडी भांडी असतील ना, अगदी रेग्युलर किंवा भाकरी चपाती नेहमीच त्यावर बनवायचे. जसं तुम्ही ते वापरत जाल तस तसा तो तयार होतो आणि त्यावर तुमचे पदार्थ छान होतात. आता या तव्यावर किंवा या लोखंडी भांड्यावर आम्ही रोजच्या रोज भाकरी किंवा चपाती करत असतो, तर त्यामुळे हे पदार्थ अगदी छान तयार होतात. चपाती भाकरी झाल्यानंतर छान तव्याचा ताव गरम असतो, तर त्यावेळेससुद्धा तुम्ही असं हे पसरून घातले ना, तर अजिबात या तव्याला चिटकून बसणार नाही. तर याच पद्धतीने घरातल्या जुन्या भांड्यांमध्ये असे तुम्ही तयार करू शकता.
ही फक्त लोखंडी भांड्यासाठी ट्रिक नाही बरं का, तर तुमचे भिड्याचे वगैरे भांडे असतील ना तर त्यावर सुद्धा अगदी सारख्याच पद्धतीने तुम्हाला करता येतील. फक्त भिड्याच्या भांड्यांना गंज वगैरे खूप लवकर लागतो. धुतल्यानंतर कोरडं करायचं आणि त्याला तेल लावूनच तुम्हाला घरामध्ये ठेवायचं आहे, म्हणजे त्याला गंज लागत नाही आणि भांडी तुमची अगदी व्यवस्थित राहतात. असे हे छान पदार्थ तुम्ही लसणाच्या चटणीबरोबर खाऊ शकता. लसणाची चटणी कशी बनवायची त्याची ऑलरेडी रेसिपी शेअर केलेली आहे, हवी असेल तर लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देते आहे. अशी एकदाच बनवून ठेवली की अगदी 5-6 महिने व्यवस्थित राहते. तुम्ही अशा वेगवेगळ्या नाश्त्यांच्या प्रकाराबरोबर सर्व करू शकता. 1 कप गव्हाचं पीठ, पाव कप रवा आणि बाकीची जिन्नस यापासून साधारणतः एक 7 ते 8 असे हे मध्यम आकाराचे मात्र खूप छान जाड पोटभरीचे आपले हे पदार्थ तयार होतात. बघू शकता, अजिबात सोडा दही न वापरता गव्हाच्या पिठापासून अतिशय पौष्टिक लसणाच्या चटणीबरोबर खाण्यासाठी हा पदार्थ आपला तयार झालेला आहे. मुलांच्या डब्यासाठी किंवा नाश्त्यासाठी नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.